आले दोस्तानो आज सकाळ सकाळ पारी भिजवायला. तरी पण आता तुम्हाला सांगतो 12 वाजले द्या आणि आले भिजवायला. तुम्हाला सांगतो सकाळपारी थंडी पडते आणि घरचं बी कामं असते ती, लेकर बी शाळेत सोडायची असते ती, त्यामुळं लवकर बनलं नाही. आता ह्या एक कडच्या ओप्याला पाणी लावली, तकडलं काय ओपं भिजली आता ती दिवशी भिजवली. तर आता ही ओपं राहिली तर ज्वारी आता हिरवी गारच आहे, पण भिजवली पाहिजे ना. पडायला बाजून जरा सुकले, हिकडून नाही सुकलं. बघावं लागतंय ना, व्यवस्थित बघावं लागतंय, कुठं वाळ राहिले का, कुठं भिजले का. ह्यातलं सुद्धा त्या कोपऱ्यातलं वाळ राहिले बहुतेक, थोडंफार राहिले तर वाळं. हो का, हे ओप्यात आले बघा, इथंपर्यंत पाणी आलं. आता इथनं किती थोडं राहिली, ओपं जरा लांबडा इथं, ह्या कोपऱ्यातलं जरा ओपं लांबडा इथं बघा. हे बघा इथंपर्यंत आले, तर आता इथनं ही एवढं कोपर राहिले, त्या कोपऱ्यापतूर आहे बघा, लांब पतूर जावं लागते बघ. काय काय ओपा लवकर भिजतच नाही हो. ओप्याला काय होतंय, उशीर लागतोय लय लय, म्हणजे लयच उशीर लागतोय. इकडलं कोपरं भिजले सगळं, इकडलंच कोपर राहिले. काय कराय आता, तवर लाईट गेली. मग आता ही एवढा ओपा भिजणं गरजेचं आहे हो. ही एवढा ओपा भिजला ना मग पुन्हा काय टेन्शन नाही, कारण पुन्हा जाय येते ना घरी, दुसऱ्या ओप्यावर मोडायचं, जेव्हा लाईट येईल तेव्हा भिजत, मग तेव्हा आपल्याला घरी तर जायचं होते ना. कसं झालं, इकडं जरा ह्या सुबाबळा असल्यामुळं इकडं पीक जरा चांगलं येत नाही बघा. इकडं कसं पीक आलं बघा, बघा ह्या बाजू ज्वारी जरा चांगली आली, इकडून ज्वारी चांगली आली, तकडं ज्वारी ही झाली नरमाट झाली. आता ही पुढच्या बारीनं तुम्हाला सांगतो हे सगळं व्यवस्थितच करायचं, टेन्शनच घेत बसायचं. काय करायचं.
आता पाणी चाललंय पळत तुम्हाला सांगतो. तेव्हा हे कडं बारीकच राहिले कडं लोक एवढा भिजल असं वाटतंय, कारण का लाईट जरी गेली असली तर दंड लांब नाही, 400-500 फूट पाणी असं लांबनं दंडाने आणले, त्याच्यामुळे ही एवढा ओपा भिजण्याची शक्यता जादा आहे. एवढा ओपा भिजला ना अजिबात टेन्शन नाही, मग तुम्हाला सांगतो टेन्शन नाही. हो ही ज्वारी एक नंबर आली असती पण ह्याला खात नाही हो. आता पुढच्या बारीत तुम्हाला सांगतो तिथं ओटी आहे, तेवढी ओटी काढून घ्यायची आणि ती सरळ व्यवस्थित करायची. मग काय टेन्शन. मग तुम्हाला सांगतो हे सगळं ओकेच करून टाकायचं, मागं काय ठेवायचं नाही, सगळा एकदमच ओके करायचं. हाय अजून येतंय पाणी नका वरनं येतंय पाणी. तेव्हा इथं जरा फुगले ओप कसं वाबळ्याची काटकं इथं टाकली ती ना, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो भिजतं एवढा उपास सहज भिजणार ही मात्र गॅरंटी, कारण का वरनं अजून पाणी येतंयच. लाईट बहुतेक आताच गेलेली. इकडं जरा ज्वारी दाट एकारने पिरली होती हो, आणि ही पण तुम्हाला सांगतो वाळीत पिरलं होतं, आणि पुन्हा पाऊस पडल्यानंतर ही तुम्हाला सांगतो चांगलं आलं. पाऊस नसतं पडलं म्हणजे काय येते हो, येते अजून पाणी फास्ट येते वरनं. एवढा वपा भिजणं कसल्याही परिस्थितीत गरजेचं आहे आणि भिजतोय. तेव्हा हे दंड भरून असंच दंड आहेत म्हणतो, हिथनं इकडे असं एक पाडकं केलं आहे भिजवायला, आणि तिथनं ते कोपऱ्यातनं मोडलं की इकडे वप्या भिजवावं लागते. ह्याला एवढं पाणी दिलं पुन्हा पाणी द्यायची लवकर गरज नाही, पुन्हा हे डायरेक्ट कंबरलाच लागतंय. भानगड कशी झाली तुम्हाला सांगतो, ह्या जवळजवळ आता 10-12 वर्ष झालं ह्या रानाला खात नाही. खात घातलाय आपण त्या कोपऱ्यापासून पडेल, इकडं काय खात घातलंच नव्हतं. आता ह्या वर्षी मात्र उन्हाळ्यात खात घालून रानं तुम्हाला सांगतो टकाटकच करून टाकायची, महाग गदाळ म्हणून कुठं सुद्धा ठेवायचं नाही, सगळं ओकेच करायचं, टेन्शनच नाही. एवढा ओपा झाला का मग टेन्शन नाही, पड्यांनी व्यवस्थित दिसतंय.
तर दोस्तांनो, तुमची ज्वारी अशा पद्धतीने आली आहे का? का अजून तुम्ही काय दुसरी मका केली आहे का? तूर आता निघाली असेल, हरभरा कोणी केला असेल, कोणी गहू केला असेल. ह्या वर्षी थंडी भरपूर पडली आहे. तुम्हाला सांगतो, गहू आणि हरभरा या पिकासाठी चांगला आहे बघा, हवामान चांगलं आहे. पण दुर्दैवी असं आहे की आम्ही हरभरा कुठंच केला नाही. हरभरा आणि गव्हाची एक दोन तुकडी केली असती ना, मग सालभर तुम्हाला सांगतो चंदी कमी पडत नव्हती. पण ह्या वर्षी काही केलंच नाही. असू द्या, आता पुढच्या वर्षी तर मात्र नक्की करायचं. ह्या वर्षी राहिलं ते राहिलं, आता पुढच्या वर्षी मात्र नक्कीच करायचं. कारण का ज्वारी तर काही इकडे आमच्याकडे येतच नाही. ज्वारी तकडल्या भागातच जास्त येते. कारण का ज्वारीला काय होतं आहे, इथं पाखरं लय दमवत येते आणि पाखरं दमवत असल्यामुळं तुम्हाला सांगतो, आमच्या भागात ज्वारी नुसती मोकळी येते, पण तुम्हाला सांगतो त्याला पीक येत नाही. जनावराला येते घालायला, कशी बी करा, जनावराला मात्र येते. ही दुबारनी पिरली असती तर ज्वारी चांगली आली असते. पुढच्या बारीने बघा, पुढच्या बारीने तुम्हाला सांगतो एक नंबरच पीक काढणार, त्याचं टेन्शनच घेणार. आता ह्या वर्षी गप बसायचं, ह्या वर्षी लय टेन्शन घेत बसायचं नाही. पुढच्या बारीने मात्र व्यवस्थितच करायचं. अजून ह्यात बारीक बारीक दगड आहे ती, ही दगडं काय करायची, पुढच्या बारीने येचायची. ही तुम्हाला सांगतो, एकदा दगड येचली की काय टेन्शन नाही. काय झालं, ह्या इथनं ह्या कोपऱ्याला जरा डबरं झालं, तो कुठून पाणी ह्याकडं बतूर जातं आहे. पण तुम्हाला सांगतो इथं जरा डबरं झालं. हे कसं काय डबरं झालं हेच मला कळणं झालं. इथं काय करायचं, पुढच्या बारीने हिकडली मातीला तकड ओढून रान जरा थोडं वडावडी करावं लागते. आणि मग तुम्हाला सांगतो पुढच्या वारी पीक घे खात घालून तुम्हाला सांगतो रगेल झाड. आता वरनं पाणी बघा यायचं बंद झालं आहे, आता काय लाईट येत नाही. आज बुधवार आहे ना, त्यामुळे बुधवारचं कसं असतं टायमिंग की हे असते, काय म्हणते ते, बुधवारी लाईटीचा घोळच असतोय. आता पुढच्या बारीशिवाय आता उद्या लाईट टिकते चांगली, कारण का आज बुधवारी कुठं जातं घोटाळा आहे, त्यातला घोटाळा पहिल्यांदा काढला जातो. त्यामुळं आता 2-3 तास घालवतील, पुन्हा येईल दुपारपर्यंत तर लाईट येते. मग तिथनं पुन्हा राहिलेलं आता हे पुन्हा भिजवायचं. काय करायचं, लाईट गेल्यावर तर काय करायचं, आपण काय करायचं, आता आपल्याला घराकडे जावं लागते ना. आता घरची मसरं ही सोडली पाहिजेत ना.
काय कराय. तर दोस्तांनो, तुमची पिकं कशी आली ती, की तुमच्याकडं हवामान कसं आहे, थंडी काय म्हणते, हे मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा.